नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवरती आपलं स्वागत आहे. मागील काही दिवसांमध्ये राज्यातल्या वेगवेगळ्या शहरांमध्ये मातंग समाजाच्या तरुणांवरती हल्ले झाले आणि या हल्ल्यांचा निषेध म्हणून आणि आरोपींवरती कारवाई करण्याच्या मागणीसाठी जालन्यामध्ये लहुजी साळवे बहुजन क्रांती सेनेच्या वतीने निवेदन सादर करण्यात आले. जालना शहरातील अंबड चौफुली परिसरात रास्ता रोको सुद्धा करण्यात आला. नेवासा तालुक्यातील सोनई येथे संजय वैरागर या मातंग समाजाच्या मुलावरती हल्ला करणाऱ्या जातीवादी लोकांवरती तात्काळ मोकोकासारखी कारवाई करून पीडित कुटुंबाचे पुनर्वसन करण्यात यावे व सदर प्रकरण फास्टॅग न्यायालयात चालवण्यात यावे आणि पीडित कुटुंबाला 50 लाख रुपये आर्थिक मदत देण्यात यावी, अशी मागणी यावेळेस लहुजी साळवे बहुजन क्रांती सेनेच्या कार्यकर्त्यांनी केली. दुसरी घटना जालन्यामध्ये घडली. विकास उर्फ विकी प्रकाश लोंढे या तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली होती, त्यामध्ये त्याचा मृत्यू झाला होता. या प्रकरणातील आरोपींना अटक करण्यात आलेली आहे, परंतु या आरोपींना व्हीआयपी ट्रीटमेंट मिळत असल्याचा आरोप कार्यकर्त्यांनी केला आहे. यावेळेस कार्यकर्त्यांनी एक निवेदन सुद्धा सादर केलं आहे. या निवेदनावरती गणपत कांबळे, कासाबाई शिरगुळे, गजानन कांबळे, बळीराम गोपने, भगवान थोरात, कृष्णा रगडे, प्रकाश हिवाळे, कुणाल माटे यांच्या सह्या आहेत. लवकरात लवकर प्रशासनाने कारवाई करावी, अन्यथा यापेक्षाही मोठं आंदोलन उभं केलं जाईल, असा इशारा आंदोलकांनी दिला आहे.